नमस्कार, आपण पाहताय news18 lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. सुरुवातीलाच बातमी एका जबरदस्त हल्ल्याची. जम्मू काश्मीरमध्ये सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दहशतवादी पुलवामा इथल्या हरिपरिग्राम या गावात शिरले आणि इथल्या एका घरामध्ये माजी वरिष्ठ पोलीस अधिकारी असलेल्या फैयाज अहमद यांच्या घरात घुसून इथे त्यांनी अंधाधुंद गोळीबार केला. अक्षरशः काही कळायच्या आत हे अतिरेकी आत घुसले आणि त्यांनी गोळीबार करायला सुरुवात केली. या अंधाधुंद गोळीबारात माजी पोलीस अधिकाऱ्याचा जागीच मृत्यू झालाय, तर उपचाराच्या दरम्यान त्यांच्या पत्नीचाही रुग्णालयात मृत्यू झाल्याचं कळतं. यासोबतच एसओपींची मुलगी सुद्धा गंभीररित्या जखमी झाल्याचं सांगितलं जातंय. प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत,
अवंतीपुरा म्हणजे जम्मू काश्मीरमधील अवंतीपुरा भागातील घटना आहे. जम्मू काश्मीर पोलीस अधिकारी फयाज अहमद जे हरपिन सिंग राम एरियामधले पुलवामामधले डिस्ट्रिक्टमधले आहे आणि सोबत हे अधिकारी आणि त्यांच्या पत्नीची दहशतवाद्यांनी गोळीबार करून हत्या केली. या सगळ्या पार्श्वभूमीवर बघितलं, त्यांना तात्काळ जवळच्याच रुग्णालयात नेण्यात आलं, पण त्यांना तिथे त्यांची मृत्यू झाल्याचं घोषित करण्यात आलं. हे एक मोठा अटॅक मानला जातोय आणि यानंतर या सगळ्या पार्श्वभूमीवरती गेल्या संपूर्ण महिनाभर जर बघितलं आपण तर आतापर्यंत 12 दहशतवाद्यांचा ठार करण्यात आलेला आहे. तर गेल्या आठवड्यात ज्या पद्धतीनं 2-3 दहशतवाद्यांना ठार करण्यामध्ये यशस्वी झालेले आहे जम्मू काश्मीर पोलीस. आणि सोबतच या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं आपण तर कुठेतरी आता सुरक्षा अतिरिक्त वाढवण्याची गरज आहे असंही जम्मू काश्मीर पोलीस म्हणत आहे. आणि याच मुद्द्यावरती ते मनोज सिन्हा जे जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल यांनी देखील या संदर्भात चिंता व्यक्त केली आहे आणि त्यांनी श्रद्धांजली दिली आहे. आणि ज्या पद्धतीने हे शहीद झालेले अधिकारी आहे यांच्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी उचलण्याचे देखील जम्मू काश्मीर पोलिसांच्या वतीने आणि जम्मू काश्मीर सरकारच्या वतीने स्पष्ट करण्यात आलं आहे. मिलिंद.
पण काही दिवसांपूर्वीचीच प्रशांत आपण घटना पाहिली होती. घरातून बाहेर पडलेल्या आणि पोलीस स्टेशनला जात असलेल्या एका पोलीस अधिकाऱ्यावर सुद्धा पाठीमागून येऊन काही जणांनी गोळीबार केला होता आणि अगदी जवळून गोळ्या झाडल्यामुळे त्याचाही अशाच प्रकारे रस्त्यात मृत्यू झाला होता. गेल्या काही दिवसात अशा घटना वाढलेत आणि त्याचं कारण काय? प्रशांत, माझा आवाज येतोय?
प्रशांत लीला रामदास यांच्याशी आपला संपर्क होत नाही, पण गेल्या काही काळात अशा घटनांमध्ये वाढ झाली आणि यामुळे तीव्र संताप व्यक्त केला जातोय. या हल्ल्याची आणि अंधाधुंद गोळीबाराची माहिती मिळताच पोलिसांनी आणि सुरक्षा दलांनी या सगळ्या परिसरात मोठ्या प्रमाणात शोध मोहीम हाती घेतली आहे. घराघरात जाऊन आणि अन्य काही ठिकाणी जंगलामध्ये प्रामुख्यानं ही शोध मोहीम राबवली जाते. आणि आता एक जबरदस्त